मित्रांनो, आज बुधवार पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे एक हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे मानोरा. आवक आलेली आहे तीनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार तीनशे छप्पन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे पाचशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे साठ रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे एक हजार चौऱ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे चौऱ्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे एक रुपये. पुढील बाजार समिती आहे मनमाड. आवक आलेली आहे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे बावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे न्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव पा पालखेड. आवक आलेली आहे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे एक रुपये.